श्रीकृष्ण म्हणतात, एका कुत्र्याने तोडली यमराजांची घमेंड. एके वेळची गोष्ट आहे, जेव्हा देवर्षी नारद नारायण नारायणचा जप करत वैकुंठामध्ये येतात, त्यावेळी भगवान श्री हरी विष्णू आणि लक्ष्मी माता शेषशय्येवर आराम करत असतात. तेव्हा नारद मुनी भगवान विष्णू यांना प्रणाम करत म्हणाले, आज जेव्हा मी इथे येत होतो तेव्हा पाहिलं की पृथ्वीवर एका माणसाचा मृत्यू झाला आहे आणि यमदूत त्याच्या आत्म्याला त्रास देत यमलोकी घेऊन येत आहेत. तेव्हा माझ्या मनात हा प्रश्न आला की फक्त मृत व्यक्तीच यमलोकी जातात, कोणी जिवंत माणूस त्याच्या शरीराबरोबर यमलोकी का जात नाही? तसेच जे तुमचे परमभक्त आहेत त्यांना सुद्धा मृत्यूनंतरच स्वर्ग किंवा वैकुंठाची प्राप्ती होते, असं का होतं? प्रत्येक प्राण्याला त्याचं शरीर प्रिय असतं आणि जेव्हा आत्मा शरीर सोडतो त्या प्राण्याला सुद्धा खूप त्रास भोगावा लागतो. कृपा करून मला या प्रश्नाचे उत्तर द्या. तेव्हा श्रीहरी हसत म्हणाले, हे नारद, तुम्ही खूप महत्त्वाचा प्रश्न विचारला आहे. या सगळ्या प्रश्नांचे उत्तर मी तुम्हाला एका कथेतून देतो. तुम्ही ही कथा लक्ष देऊन ऐका, त्यामुळे तुम्हाला माणसांपेक्षा जास्त ज्ञानाची प्राप्ती होईल. ही कथा माझा भक्त मृत्यूचे देवता यमराजांची आहे, ज्यांचा अहंकार माझ्याच वरदानामुळे तुटला होता. जो माणूस ही कथा पूर्ण ऐकतो त्याला मृत्यूनंतर अक्षय लोकची प्राप्ती होते. नारद मुनी म्हणतात, मी ही कथा लक्ष देऊन ऐकेल आणि तिचा प्रसारसुद्धा करेल. भगवान श्रीहरी विष्णू म्हणतात, हे नारद मुनी, अध्यादेशामध्ये एक खूप शोभायमान नगरी होती. त्या नगरीमध्ये एक श्रीमंत शेठ राहत असे. त्याच्याजवळ एक कुत्रा असतो. ती व्यक्ती खूप लालची आणि कपटी स्वभावाची असते, पण तो भगवान विष्णू यांचा परमभक्त असतो. तो नेहमी त्यांचे इष्टदेव भगवान विष्णू यांची पूजा आराधना करत असे. एक दिवस त्या शेठच्या भक्तीने प्रसन्न होऊन भगवान विष्णू त्याला भेटण्यासाठी येतात, त्याला दर्शन देतात आणि म्हणतात की मी तुझ्या भक्तीने खूप प्रसन्न आहे. तुला जे वरदान पाहिजे ते माग. तुझी जी इच्छा असेल ती मी नक्की पूर्ण करेल. भगवान श्री विष्णू म्हणतात, हे देवर्षी नारद, तो शेठ भगवान विष्णू यांना म्हणतो, हे प्रभू, मी तुमचे दर्शन करून धन्य झालो. प्रभू, मला काही नको, माझ्याजवळ तुम्ही दिलेले सगळे आहे. मग तो शेठ कागद काढतो आणि म्हणतो, हे प्रभू, तुम्ही या कागदावर तुमची सही करा, म्हणजे या जगातील लोकांना देवाच्या अस्तित्वाचा पुरावा देऊ शकेल. आजकाल लोक हे मान्यच करत नाहीत की देव असतो. तेव्हा भगवान विष्णू म्हणाले, ठीक आहे, मी त्या कागदावर सही करतो.
एवढं बोलून भगवान विष्णू त्या कागदावर सही करतात आणि अंतर्धान पावतात. मग तो शेठ तो कागद नेहमी त्याच्या खिशामध्ये ठेवत असे, म्हणजे दुसऱ्या लोकांना देव असल्याचा पुरावा देऊ शकेल. काही दिवसानंतर त्या शेठचा तो कुत्रा मरतो. त्यामुळे तो शेठ खूप दुःखी होतो. त्याचा कुत्रा मृत्यूनंतर यमलोकी जाण्यासाठी निघतो. यमलोकी पोहोचल्यानंतर तो कुत्रा यमराजांसमोर उभा राहतो. यमराज आता कुत्र्याचा लेखाजोखा काढतात. यमराज म्हणतात, हे श्वान, तू प्राण्यांचा जन्म घेऊनही कोणतेही पाप केले नाही. तू नेहमी तुझ्या मालकाबरोबर प्रामाणिकपणे राहिला. कधीही कोणते पशु पक्षी प्राण्यांना त्रास दिला नाही. तू तुझे सगळे काम प्रामाणिकपणे केले आहे. हे श्वान, एका कुत्र्याचा जन्म घेऊन सुद्धा तू कोणतेही वाईट काम केले नाही. त्यामुळे तुझ्या सगळ्या जन्मातील पाप आता नष्ट झाले आहे. हे श्वान, आता तू सांग, तुला कोणत्या लोकी जायचं आहे? तुझी जिथे जाण्याची इच्छा असेल तिथे तुला पाठवले जाईल. तुला ज्या प्राण्याचा जन्म पाहिजे त्या प्राण्याचा जन्म मिळेल. मी तुझ्यावर खूप प्रसन्न आहे. लवकर सांग, तुझी इच्छा काय आहे? मग तो कुत्रा बोलू लागतो, हे धर्मराज, तुम्ही मला नरकात पाठवा किंवा स्वर्गात, मी कुठेही जायला तयार आहे. मी तुम्हाला एक विनंती करतो की मी ज्या ठिकाणी राहील तिथे कोणत्याही माणसाच्या बंधनात राहू नये, कोणत्याही माणसाची गुलामी करावी लागू नये आणि मला माणसाचे आयुष्य सुद्धा नको. कृपा करून मला कोणतेही योग्य स्थान द्या. भगवान विष्णू म्हणतात, हे देवर्षी नारद मुनी. कुत्र्याचं बोलणं ऐकून यमराज आश्चर्यचकित होतात आणि विचार करू लागतात. माणसाचे आयुष्य मिळवण्यासाठी देवतासुद्धा वाट पाहतात, पण हा कुत्रा माणसाचं आयुष्य न मिळवण्यासाठी का प्रयत्न करत आहे? मग यमराज त्या कुत्र्याला म्हणतात, हे श्वान, तू माणसाचा एवढा द्वेष का करतो? माणसाचा जन्म मिळवण्यासाठी तर देवतासुद्धा वाट पाहतात. पृथ्वीवर तर माणसाचे आयुष्य सर्वश्रेष्ठ आहे, मग तुला माणसाचा जन्म का नको? याआधी तुला कधीही माणसाचे आयुष्य मिळालेले नाही, त्यामुळे तुला मनुष्य जीवनाचे फायदे माहीत नाही. यमराजांचं बोलणं ऐकून कुत्रा म्हणतो, हे धर्मराज, मला माहीत आहे की माणसाचे आयुष्य किती अनमोल आहे, पण माणूस मोठा स्वार्थी, धूर्त, कपटी आणि चालाक असतो. जेव्हा त्याला त्याचा स्वार्थ दिसतो तेव्हा तो चूक बरोबर सगळं विसरतो. सगळ्या जगातील धन जरी त्याला मिळाले तरी तो समाधी राहत नाही. माणूस खूप असंतोषी असतो, कारण नसताना तो दुःखी राहतो आणि दुसऱ्यांना सुद्धा दुःख देतो. माणूस माझ्यासारख्या प्राण्यांना गुलाम बनवून ठेवतो आणि त्यांचं काम करून घेतो. एवढेच नाही तर माणूस देवाला सुद्धा धोका देतो. त्यामुळे मला मनुष्य जन्म नको.
यमराज म्हणतात, हे श्वान, तू हे काय बोलत आहे? माणूस देवाला धोका कसा देऊ शकेल, तू सांग. कुत्रा म्हणतो, हे धर्मराज, माणूस जेव्हा मंदिरात जातो तेव्हा स्वार्थी मनाने देवाची पूजा करतो. देवाला म्हणू लागतो, हे देवा, माझं हे काम करून दे, मी तुला एवढे पैसे अर्पण करेल, दानधर्म करेल, भंडारा करेल, गरिबांना कपडे दान करेल. पण जेव्हा त्याचं काम पूर्ण होतो तेव्हा तो सगळं विसरतो. पुढे जाण्याच्या शर्यतीत तो आपल्याच लोकांना मागे खेचतो, आपल्याच लोकांना त्रास देतो. ना स्वतः वर जाण्याचा प्रयत्न करतो, ना दुसऱ्यांना वर जायला मदत करतो, ना समाधानाने खातो, ना खाऊ देतो. स्वतःचं काम पूर्ण करण्यासाठी दुसऱ्यांना धोका देतो. आणि त्याचा धूर्तपणा तर पहा, देवाला सुद्धा लालच दाखवून स्वतःचं काम पूर्ण करतो. आणि जेव्हा काम पूर्ण होतो तेव्हा म्हणतो, देवाजवळ तर सगळं आहे, मी काय देणार? कुत्रा म्हणतो, हे यमराज, माणसाची वाईट कामं मोजता मोजता मी थकून जाईल, पण त्याचं वाईट काम संपणार नाही. त्याच्या चालाकीसमोर तर देवतासुद्धा काही नाही. कुत्र्याचं बोलणं ऐकून यमराज म्हणतात, हे श्वान, मांडलं की माणूस चालाक आहे, पण तो देवतांना मूर्ख बनवू शकत नाही. कारण आमच्याकडे जेवढेही जीव येतात त्यांना आम्ही शिक्षा देतो. त्याने पृथ्वीवर कितीही चालाकी केलेली असली तरीही त्याला मृत्यूनंतर इथेच यावे लागते. सगळे माणसं इथे येऊन आमच्यासमोर रडतात, माफी मागू लागतात. नरकात जाण्याच्या भीतीमुळे आणि माझे भयंकर रूप पाहून थरथर कापतात. मग तो कुत्रा म्हणतो, हे धर्मराज, तुमच्याजवळ जे व्यक्ती येतात ते मेलेले असतात. तुमची गाठ कोणत्याही जिवंत माणसाबरोबर पडलेली नाही. जर तुम्ही कोणत्याही जिवंत माणसाला यमलोकी घेऊन आले तर तुम्हाला कळेल जिवंत माणूस किती खतरनाक असतो. कुत्र्याचं बोलणं ऐकून यमराजांना आश्चर्य वाटलं आणि रागही आला. ते विचार करू लागले की कुत्रं माझ्या इथे येऊन माझाच अपमान करत आहे. या कुत्र्याला दाखवलं पाहिजे की माझ्यासमोर कोणताही माणूस काहीही नाही. माणसांची चालाकी माझ्यासमोर चालत नाही. ही गोष्ट सिद्ध करण्यासाठी यमराज त्यांच्या दूतांना बोलवतात आणि म्हणतात, जा आणि या कुत्र्याच्या मालकाला जिवंत पकडून यमलोकी घेऊन या. मला सुद्धा पाहू द्या जिवंत माणूस माझ्यासमोर काय चालाकी करतो. हा कुत्रा चुकीचा सिद्ध झाला तर याला अनेक वर्ष नरकामध्ये पाठवले जाईल. मग यमाचे दूत पृथ्वीवर जातात आणि त्या कुत्र्याच्या मालकाला म्हणजे शेठला झोपलेला असताना यमलोकी नेऊ लागतात. तेव्हा अर्ध्या रस्त्यात शेठ जागा होतो. तो पाहतो की दोन दूत त्याला यमलोकी घेऊन जात आहेत. तो शेठ यमदूतांना विचारू लागतो, यमदूत, माझा मृत्यू झोपेत झाला आहे का? तेव्हा यमदूत म्हणतात की नाही, तू अजूनही जिवंत आहे. मग तो शेठ म्हणतो, तुम्ही दोघं मला कुठे घेऊन जात आहे? मी कोणते पाप केले आहे?
यमाचे दूत त्याला सगळी हकीकत सांगतात आणि म्हणतात, तुझ्या कुत्र्याने यमराजांना म्हटले आहे की जिवंत माणूस खूप चालाक असतो, त्यामुळे या गोष्टीची परीक्षा पाहण्यासाठी यमराजांनी तुम्हाला जिवंतपणे बोलवले आहे. शेठला सगळी गोष्ट समजते. तो विचार करू लागतो आणि लगेच त्याच्या खिशामध्ये ठेवलेला कागद काढतो, ज्यावर भगवान विष्णू यांनी सही केली होती. तो त्या कागदावर काहीतरी लिहितो आणि नंतर परत तो कागद खिशामध्ये ठेवतो. यमदूत त्याला घेऊन यमराजांच्या दरबारामध्ये उभे राहतात. त्या शेठला पाहून यमराज जोरजोरात हसू लागतो आणि विचार करू लागतो की हा तुच्छ माणूस माझं काय वाईट करणार आहे. मग तो शेठ यमराजांसमोर जाऊन उभा राहतो आणि खिशातून तो कागद काढून यमराजांना देतो. जेव्हा यमराज तो कागद उघडून वाचू लागतात तेव्हा ते लगेच सिंहासनावरून उठून उभे राहतात आणि त्या शेठला सिंहासनावर बसून स्वतः त्याच्या जागी उभे राहतात. ते पाहून यमराज यांचे सगळे दूत आश्चर्यचकित होतात आणि विचार करू लागतात की यमराज हे काय करत आहे? एका माणसाला त्यांच्या सिंहासनावर बसवत आहे. हा नक्कीच कोणीतरी मोठा माणूस आहे. तो शेठ आता यमपुरीचा राजा बनतो. यमराजसुद्धा त्याचा आदेश मानू लागतात. तो शेठ सिंहासनावर बसल्याबरोबर यमलोकचे सगळे नियम बदलतो आणि यमराजांनाच यमराजद्वाराचे पहारेकरी बनवतो. मग तो शेठ विचार करू लागतो की जेव्हा माझा मृत्यू होईल तेव्हा मलासुद्धा इथे यावं लागेल आणि माझ्या पापकर्मांमुळे मला नरकात टाकलं जाईल. त्यामुळे त्याने नरकामध्ये पडलेल्या सगळ्या प्राण्यांना स्वर्गामध्ये टाकण्याचा आदेश दिला आणि नरकाचे दार नेहमीसाठी बंद केले आणि सगळ्या यमदूतांना आदेश दिला की आजपासून कोणत्याही प्राण्यांना नरकामध्ये टाकायचं नाही, सगळ्या प्राण्यांना स्वर्गामध्येच पाठवले जाईल. शेठचा हा आदेश आहे, पण स्वर्ग लोकांमध्ये गोंधळ माजला. सगळे देवता हैराण झाले, पण ते काहीही करू शकत नव्हते. आदेश यमलोकीच्या राजांनी दिला होता, त्यामुळे सगळे त्याचं पालन करू लागले. स्वर्गलोकचे संतुलन पूर्णपणे बिघडले. हळूहळू स्वर्गामध्ये गर्दी वाढू लागली. स्वर्गलोकचे लोक आणि अप्सरा यांना त्रास होऊ लागला आणि ते विचार करू लागले की या सगळ्यांची सेवा कशी करायची. तिकडे तो कुत्रा विचार करू लागला की यमराज यांना जिवंत माणसाला यमलोकी घेऊन येणे किती महागात पडले. शेठने सगळं काही बदललं. कुत्रं शेठला विचारू लागलं, तुम्ही हे सगळं कसं केलं? आता तर तुम्ही यमलोकचे राजा बनले आहे. आता सगळं आयुष्य मी तुमचा दास बनून राहील. कृपया मला सांगा, तुम्ही हे कसं केलं?
तेव्हा त्या शेठने हळूच कुत्र्याच्या कानामध्ये म्हटले, जेव्हा मला कळलं की जिवंत असताना मला यमलोकी घेऊन जात आहे, तेव्हा मी भगवान विष्णू यांनी सही केलेल्या कागदावर लिहिले, ज्या जिवंत माणसाला यमराज यमलोकी घेऊन आले आहे त्याला यमलोकचा राजा बनवावे, हाच माझा आदेश आहे. त्या कागदावर भगवान विष्णू यांची सही पाहून यमराजाला वाटले, त्यांनी विचार न करता मला यमलोकचा राजा बनवले. शेठचं बोलणं ऐकून कुत्रा खूप आनंदी झाला आणि विचार करू लागला की माणसाचं डोकं कुठेही राहिलं तरीही कुरापत करतच राहतं. इकडे यमलोकचे असे हाल पाहून सगळे देवता भगवान विष्णू यांना भेटायला वैकुंठाला गेले आणि त्यांना सगळं सांगितलं. देवतांची मदत करण्यासाठी भगवान विष्णू लगेच यमपुरीमध्ये आले. तेव्हा त्यांनी पाहिलं की यमराज यमलोकच्या प्रवेशद्वारावर पहारा देत आहेत. मग यमराजांच्या सिंहासनावर कोण बसला आहे? भगवान विष्णू यांना पाहताच यमराज त्यांना प्रार्थना करू लागले, हे प्रभू, तुमची ही लीला खूप विचित्र आहे. पृथ्वीवरच्या एका साधारण माणसाला तुम्ही यमलोकचा राजा बनवले आणि मला पहारेकरी. भगवान विष्णू यमराजांना म्हणतात, मी हे केलं नाही, हे तर माणसाच्या चालाक डोक्याचं काम आहे. जर तू जिवंत माणसाला यमलोकी घेऊन आला तर हेच होणार. त्यामुळे मी मृत्यूनंतरच लोकांना यमलोकी आणण्याचा आदेश दिला, कारण माणसाचे सगळे दोष आणि स्वभाव शरीराबरोबर नष्ट होतील आणि त्याची फक्त आत्माच यमलोकी येईल. पण तुम्ही माणसाला जिवंतपणे यमलोकी आणले. यमराजांना एवढे बोलून भगवान विष्णू पुढे निघाले. जेव्हा त्या शेठने भगवान विष्णू यांना येताना पाहिले, तो लगेच यमराजांच्या सिंहासनावरून उठून उभा राहिला आणि म्हणाला, हे प्रभू, मला क्षमा करा. मी माझ्या कुत्र्याला नरकामध्ये जाण्यापासून वाचवण्यासाठी आणि माणसाच्या बुद्धीचे बळ दाखवण्यासाठी असे केले. तुम्ही दिलेल्या वरदानाचा मला दुरुपयोग करायचा नव्हता. हे प्रभू, मी तुमचे दर्शन करून धन्य झालो. आता मला कोणत्याही गोष्टीची इच्छा नाही. मग भगवान विष्णू हसले आणि त्या शेठला क्षमा केली. मग तो शेठ पृथ्वीवर परत गेला. यमराजाला परत यमलोकच्या गादीवर बसवले आणि ते सुद्धा वैकुंठाला परत गेले. तेव्हा तो कुत्रा यमराजांना म्हणाला, हे धर्मराज, पाहिली का तुम्ही जिवंत माणसाची चालाकी? एक जिवंत माणूस काय काय करू शकतो. त्यामुळे मला माणूस बनायचे नाही. माणूस जेव्हा स्वार्थी बनतो तेव्हा तो आंधळा होतो. त्याला मित्र, कुटुंब दिसणं बंद होतं. तसेच त्याला धर्माचा सुद्धा विसर पडतो आणि तो वाईट कामं करू लागतो. जोपर्यंत तो शास्त्रानुसार कर्म करतो तोपर्यंत सुखी राहतो आणि जेव्हा धर्मापासून लांब जातो तेव्हा त्रास आणि आजारपण त्याला घेरते आणि त्याचे पतन होते. मग यमराज त्या कुत्र्याला क्षमा करतात आणि त्याला स्वर्गात पाठवतात. यमराज बदललेले नियम पुन्हा नीट करतो.
भगवान विष्णू म्हणतात, हे नारद मुनी, आता तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळाली असतील. त्यामुळे माणूस चांगले कर्म करो किंवा वाईट, तो कधीही त्याच्या शरीराबरोबर यमलोकी जाऊ शकत नाही. हेच सत्य आहे. मला स्वतःला सुद्धा माझे अवतार शरीर सोडून वैकुंठाला यावे लागले. नारद मुनी म्हणतात, हे प्रभू, तुम्ही माझ्या सगळ्या शंकांचं उत्तर दिलं आहे, त्यामुळे मी धन्य झालो आहे. मला आशा आहे की तुम्हाला ही कथा नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.